हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर बघा मित्रमैत्रिणींनो, 17 सप्टेंबर वार मंगळवारला आलेली आहे अनंत चतुर्दशी. तर या दिवशी गणेश उत्सवांची सांगता होणार असून बुद्धिदात्या विघ्नहर्ता बाप्पांकडे तुम्ही सुख समृद्धी यश कीर्ती अशा बऱ्याच इच्छा पूर्ण होण्यासाठी बाप्पांकडे प्रार्थना केली असेल. त्याचं कारण असं की गणेश तत्व हे गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्थीपर्यंत पृथ्वीवरती 1000पेक्षा अधिक कितीतरी पटीने जागृत झालेलं असतं. आणि जर या दिवसांमध्ये आपण बाप्पांची जी काही मनोभावे सेवा उपासना उपाय करतो तर बाप्पांच्या कृपा आशीर्वादाने त्या उपायांचा त्या सेवेचं आपल्याला शीघ्र फळ हे मिळत असतं. त्यामुळे प्रत्येक आईवडिलांनी अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्या मुलांच्या हातामध्ये एक अनंताचा धागा हा आवर्जून बांधायचा आहे. तर हा धागा बांधल्यामुळे मुलांवरती कधीही विघ्न, वाईट संकट किंवा अडचणी समस्या येणार नाही आणि आपल्या मुलांची ती कोणत्याही कुठल्याही प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होत जाईल आणि सर्व मनातील इच्छा आकांक्षा मनोकामना ह्या देखील पूर्ण होत. असा हा अतिशय प्रभावशाली उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल आणि तुम्हाला असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघायला आवडत असतील तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू देवांची अनंत या नावाने पूजा केली जात असते आणि या पूजेमध्ये अनंताचा धागा ठेवून पूजा केली जाते आणि ही सर्व पूजा करून झाल्यावरती हा धागा हातामध्ये बांधला जातो. तर हा धागा बांधताना मुलांच्या कोणत्या हातामध्ये बांधायचा आहे आणि मुलींनी कोणत्या हातामध्ये बांधायचा आहे, त्याचबरोबर हा अनंताचा धागा आपल्या हातामध्ये बांधल्यानंतर किती दिवस ठेवावा आणि नंतर हा धागा काढून कुठे टाकायचा याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा. तेव्हा पांडवांनी युद्धामध्ये सर्व काही गमावले होते तर तेव्हा भगवान श्री बाळकृष्णांनी त्यांना परत वैभव प्राप्त होण्यासाठी हे अनंत चतुर्दशीचं व्रत करायला सांगितलं होतं. आणि भगवान श्री हरी विष्णू देवांचे रूप की ज्याला आदी नाही अंत नाही अशा स्वरूपाची पूजा केल्यामुळे सर्व दुःख संकट वेदना नष्ट होऊन जातात. तर बघा, अनंत चतुर्दशीचं व्रत हे जरा कठीण आहे, कारण की या व्रताला आपण जर का सुरुवात केली तर ते आपल्याला संपूर्ण 14 वर्ष हे व्रत करावंच लागतं. पण आता हे व्रत करणं प्रत्येकांना शक्य आहे का? किंवा ज्याला शक्य नाही होत त्यांनी या दिवशी किमान भगवान श्रीहरी विष्णू देवांची पूजा सेवा प्रार्थना करून अनंताचा हा धागा बांधायचा आहे आणि आपल्या आयुष्याच्या मार्गावरती आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अडथळे, अडचणी, समस्या आहेत त्या दूर होऊन यश मिळावं अशी भगवान श्रीहरी विष्णू देवांना अगदी तळमळीने प्रार्थना करायची आहे. आता हा धागा घरातील प्रत्येक जणांनी आपल्या हातामध्ये बांधला तरी देखील चालतो आणि हा उपाय आपल्याला फक्त अनंत चतुर्दशीला यायचा आहे, कारण ganpati बाप्पा हे बुद्धींचे आणि ज्ञानाचे देवता आहे. हा धागा मुलांच्या हातामध्ये बांधल्यामुळे मुलांची शिक्षणामध्ये किंवा नोकरीमध्ये अगदी कुठल्याही क्षेत्रामध्ये अगदी भरभरून प्रगती होईल किंवा मुलं खूप प्रमाणात हट्टीपणा करत असेल किंवा आता खूप वेळा असंही होतं की मुलं खूप अभ्यास करूनही मुलं जेव्हा परीक्षेला जातात तेव्हा त्यांना मात्र केलेला अभ्यासच लक्षात येत नाही, तो आठवत नाही. म्हणजेच काय तर मुलांनी कितीही अभ्यास केला तर त्यांची प्रगतीही होत नाही, त्यांना यशाची प्राप्ती देखील होत नाही. त्यासाठी हा उपाय आवर्जून नक्की करून बघा आणि हा चान्स आपल्याला फक्त वर्षातून एकदाच येत असतो. तर अनंत म्हणजे कधीही न संपणारे म्हणून प्रत्येक आई-वडिलांनी मुलांच्या हातामध्ये हा धागा बांधावा. तर अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून अंघोळ करून झाल्यावरती देवांची पूजा सेवा आपल्याला रोजची जी नित्यसेवा आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे. आणि आपल्या देवघरामध्ये आता प्रत्येकांच्या घरामध्ये फोटो हा असतो. भगवान श्रीहरी विष्णू देवांचा फोटो किंवा मूर्ती असेल, मूर्ती असली तरी देखील चालेल किंवा फोटो असेल तरीही चालेल. तर त्यांची आपल्याला विधिवत पूजा करून घ्यायची आहे आणि पूजा केल्यानंतर आपल्याला हा अनंताचा धागा जो आहे तर तो तिथे ठेवायचा आहे. यानंतर त्या धाग्याला मनोभावे आपल्याला हळद, कुंकू, फुलं, अक्षदा अर्पण करायचे आहे. त्यानंतर दिवा धूप ओवाळून घ्यायचा आहे. या धाग्याची देखील आपल्याला मनोभावे पूजा करायची आहे. भगवान श्रीहरी विष्णू देवांना अगदी मनोभावे कळकळीने प्रार्थना करायची आहे. त्यानंतर ganpati बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे किंवा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होण्यासाठी त्यांच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर निघून जाण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि हा अनंताचा धागा बांधायचा आहे. आता हा धागा, अनंताचा धागा तुम्हाला कोणत्याही पूजा साहित्याच्या दुकानावरती मिळेल. तुम्हाला तिथे विचारायचं आहे की आम्हाला अनंताचा धागा द्या. आणि ज्यांना आता जे ग्रामीण भागातील आहे किंवा ज्यांना नाहीच मिळाला त्यांनी अगदी रक्षासूत्र मौली हा धागा ठेवूनही बांधला तरीही चालेल, कारण तोही धागा एकदम अतिशय चांगला आहे, तर तो धागा तुम्ही घेऊ शकता. आणि तसंही आपल्या केंद्रामध्ये हा धागा प्रत्येक ठिकाणी अवेलेबल आहेच, तुम्हाला केंद्रामध्ये अवश्य तो मिळेल. परंतु ज्यांना केंद्राजवळ नाही, महाराजांचा मठ जवळ नाही, त्यांनी मौलीचा धागा घेतला तरीही चालेल. तर हा धागा मुलांच्या उजव्या हातामध्ये हा अनंताचा धागा बांधायचा आहे आणि मुलींच्या डाव्या हातामध्ये हा धागा बांधायचा आहे. आता ज्या व्यक्तींना सतत अपयश येत असेल किंवा कोणत्याही कामामध्ये अडथळा येतो, त्यांचं कोणतंही काम पूर्ण होत नाही, त्यांनी देखील बांधू शकता. किंवा ज्यांच्या आयुष्यात सतत दुःख कष्ट असेल तर त्यांनी सुद्धा हा अनंताचा धागा बांधू शकता. हा धागा अतिशय प्रभावी आहे. हा धागा हातामध्ये बांधल्यामुळे आयुष्यामध्ये दुःख संकटे हे अजिबात नावालाही राहत नाही. या धाग्याची पूजा करताना आपल्याला फक्त ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आवर्जून 108 वेळा जप करायचा आहे. आणि हा धागा भगवान श्रीहरी विष्णू देवांच्या चरणाला लावून 5 मिनिटं आपल्याला मूर्तीजवळ किंवा फोटोजवळ ठेवायचा आहे. त्यानंतर ganpati बाप्पाला नमस्कार करून परत बाप्पांच्या चरणाला हा धागा लावायचा आहे. त्यानंतर आपल्या हातामध्ये बांधायचा आहे. किमान हा धागा तुम्हाला 14 दिवस हातामध्ये तसाच राहून द्यायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण हा धागा जेव्हा आपल्या हातामध्ये बांधणार आहोत तर तो बांधल्यानंतर आपल्याला बरोबर 14 दिवसामध्ये मांसाहार, अंडी, मांस, मच्छी हे पदार्थ आपल्याला खायचे नाही, हे पूर्णपणे वर्ज्य करायचे आहे आपल्या हातामध्ये जोपर्यंत तो धागा आहे तोपर्यंत. आणि आयुष्यामध्ये सर्व काही हरवले आहे असं ज्यांना वाटत आहे तर त्यांनी हा धागा आवर्जून बांधला तर त्यांना नवीन व ऊर्जा प्राप्त होत जाते आणि आपल्या जीवनामध्ये एक आनंदी वातावरण निर्माण होऊ लागतं. आणि हा धागा बांधल्या आपले दिवस 14 दिवस कंप्लीट झाले, त्याच्यानंतर आता हा धागा थोडा खराब होईल किंवा कलर जाईल, परंतु आपल्याला तो 14 दिवस आपल्या हातामध्ये ठेवायचा आहे आणि 15व्या दिवशी आपल्याला हा धागा आपल्या हातामधून काढून घ्यायचा आहे. इकडे तिकडे कुठेही फेकायचा नाही. तो धागा आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये सोडायचा आहे किंवा आपल्याला एखाद्या झाडाखाली थोडासा खड्डा करून दाबून टाकायचा आहे, जेणेकरून याच्या त्याच्या पायंदळी तो जाणार नाही किंवा तो पायाखाली कुणाच्याही येणार नाही, याची आपल्याला आवर्जून काळजी घ्यायची आहे. पण हा अनंताचा धागा प्रत्येक आईने मुलाने मुलांच्या हातामध्ये बांधावा किंवा ज्यांच्या आयुष्यामध्ये खूप अडचणी आहे, जे खूप स्ट्रगल करत आहे, त्यांना कोणताही मार्ग कोणत्याही स्थितीमध्ये दिसत नाहीये, त्यांनी आपल्याला बाप्पांसमोर प्रार्थना करायची, भगवान श्री हरी विष्णू देवांना प्रार्थना करायची आणि हा अनंताचा धागा आपल्याला आपल्या हातामध्ये आवर्जून बांधायचा आहे. तुम्ही उपाय फक्त करून बघा. उपायांचा फायदा लगेच कोणालाही होत नाही, परंतु तो हळूहळू आपल्याला त्याचे रिझल्ट हे दिसू लागतात. उपाय फक्त मनापासून करा, सेवा करा आणि त्यासोबतच कष्टही करा, कर्म चांगली ठेवा. आपोआप आपलं नशीब बदलत जातं, नशीब बदलायला वेळ लागत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आवर्जून करत जा आणि चॅनलवरती जर का नवीन तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.